आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत उपवासाची खमंग खुसखुशीत अशी झटपट होणारी रेसिपी. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. बनवायला अतिशय सहज आणि सोपी आहे. चला तर मग सुरू करूया. आता सर्वप्रथम आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता यामध्ये एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपण 2 ते 3 मिनटं मंद आचेवर छान असा भाजून घेऊया. साबुदाणा भाजल्यामुळे हलकासा फुलला जाईल, रंग मात्र तसाच राहील. आता 2 ते 3 मिनटं छान साबुदाणा आपण भाजून थंड करून घेतला. आता मिक्सर भांड्यात टाकून आता आपण हे छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जास्त पीठ न बनवता रवाळ असं हे मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथं मी 2 उकडून बटाटे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. जर उकडून घेतलेले बटाटे जर तुम्ही किसणीने किसून घेतले तर बटाटा हा चिकट होतो. त्यासाठी इथं चमच्याच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण जे साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे तो आता या बटाट्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मग त्यानंतर आता यामध्ये 1 टीस्पून जिरं टाकून घेऊया. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तरच टाका, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथं मी 1 चमचा भगरीचं पीठ टाकलेलं आहे आणि एका हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे ते आता यामध्ये टाकून घेतलेले आहेत. भगरीच्या पिठाऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठसुद्धा यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये पाण्याचा अजिबात वापर न करता बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्याच्यावरच आपण आता हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. आता आपलं हे पीठ चांगलं एकजीव झालेलं आहे. हे पहा, आता आपला पिठाचा गोळा तयार आहे. आता हा पिठाचा गोळा जो आहे तो आता मी पोळपाटावर घेतलेला आहे आणि आपल्याला आता हे लाटून घ्यायचं आहे. आता <clears throat> हे लाटून घेताना ह्याला अशा क्रॅक जातील, म्हणजे अशा चिरा पडणार आहेत. तर ह्या चिरा आपल्याला हाताच्या साहाय्याने छान अशा मिटवून घ्यायच्या आहेत. मिटवून घेतच आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. आता लाटताना जास्त पातळ न लाटता जाडसरच ठेवायचं आहे आणि याच्या ज्या खाचा पडलेल्या आहेत त्या बंद करून घेतलेल्या आहेत आणि इतपत असं मी जाड ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. पिझ्झा कटर किंवा सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. पिझ्झा आपण ज्या शेपमध्ये किंवा ज्या आकारामध्ये कट करतो त्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे आणि याची जाडी तुम्ही पाहू शकता मी कितवट ठेवलेली आहे. जर तुम्हाला वेगळ्या आकारामध्ये जर कट करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही वेगळ्या आकारामध्ये कट करू शकता. आता आपण हे कट करून घेतलेले काप जे आहेत ते आता आपल्याला शेलो फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता तळून घेताना मंद आचेवर न तळता मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. जर मंद आचेवर तळलं तर हे जास्त तेल पिऊ शकेल, यासाठी आपल्याला हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
2 मिनटं अगोदर एका बाजूने छान असं तळून घेतलं आणि दोन्ही बाजूने छान असं खरपूस आपण हे तळून घेतलेलं आहे. आता हे सर्व काप आपण खाण्यासाठी आपले तयार झालेले आहेत. उपवासाची अतिशय झटपट होणारी खमंग कुरकुरीत अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. ही तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या उपवासाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. याचं कोटिंग तुम्ही पाहू शकता, छान क्रिस्पी झालेलं आहे. खायला तर अतिशय कमाल अशी ही लागते. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.